नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. Narak Chaturdashi, Lakshmipujan, Padwa हे झालेलं आहे. आता आज भाऊबीज आहे. किती शेतकऱ्यांच्या हातामध्ये नुकसान भरपाईची रक्कम पडलेली आहे हा प्रश्न आहे. 30 ते 50% जास्तीत जास्त इतक्या शेतकऱ्यांना जी काही तोकडी मदत मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या महाविक्रमी 31-32 हजार कोटींच्या पॅकेजमधून मिळायची होती ती मिळालेली आहे. आता कालची एक बातमी बघा, म्हणजे 22 ऑक्टोबरची बातमी आहे की किती शेतकऱ्यांना प्रत्यक्षात मदत मिळालेली आहे आणि किती मिळालेली आहे. आणि सरकारने त्या संदर्भात अगदी सप्टेंबरमध्ये सगळे कृषी मंत्री, मदत पुनर्वसन मंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि अर्थातच मुख्यमंत्री दिवाळीपूर्वी, दिवाळीच्या आधी आम्ही सगळी रक्कम देऊ देऊ देऊ, दिवाळी गोड करू असं सांगत होते आणि ती दिवाळी काही गोड झालेली नाही. ही काळी दिवाळी आहे. marathwada सह अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, सगळीकडं मोठ्या प्रमाणात शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत ऐन दिवाळीमध्ये. आणि त्या एकूण संदर्भात आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. कालच आपण चर्चा केलेली आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये एकही रुपया दिला गेलेला नाही. त्याच्यानंतर नागपूर, जे मुख्यमंत्री devendrafadanvis यांचं होम डिस्ट्रिक्ट आहे, तिथेही परिस्थिती अतिशय वाईट आहे. 30% शेतकऱ्यांनाच तिथं मदत दिली गेलेली आहे. आता ज्या बातमीचा उल्लेख केला त्या बातमीमध्ये काय म्हटलेलं आहे बघा काल, की अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी नुकसान भरपाई देण्याची घोषणा मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केली होती. मुख्यमंत्र्यांनी सुमारे 31,000 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केलेले असताना मंगळवार म्हणजे काल 21 पर्यंत केवळ 5,866 कोटी 96 लाख 4 हजार रुपयांची मदत वितरित करण्यात आली. दिवाळ सणातील लक्ष्मीपूजनाचा दिवस उलटला तरी केवळ 63 लाख शेतकऱ्यांनाच मदत मिळालेली आहे. आता राज्यातील उर्वरित शेतकऱ्यांना दिवाळीतही राज्य सरकारच्या या मदतीची प्रतीक्षा आहे. प्रतीक्षाच करायची आहे फक्त, वाट बघायची आहे फक्त. बँकांना सुट्टी आहे. बरं, ज्या बँकांच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी मनावर घेतलेलं असेल तर एखादा अपवाद, तर तिथं काय बँक होल्ड लावलेला आहे की तुमच्यावर मागची बाकी आहे, त्याच्यामुळे ही मदत आता वळती करून घेण्यात आलेली वगैरे वगैरे, ते असे अनेक प्रश्न.
आता ही जी मदत आहे बघा, 18 ते 20 तारखेच्या दरम्यान काय वितरित झालेली आहे. पॅकेज जाहीर झाल्यानंतर शासन आदेशानुसार मिळालेली मदत, ही सकाळ वर्तमानपत्रातली बातमी. हे बघा, तारीख आहे 18 ऑक्टोबर, शेतकरी संख्या 33,65,544, मदत किती दिली गेलेली आहे 3,258 कोटी 56 लाख 47 हजार. 17 ऑक्टोबर 88,649 इतक्या शेतकऱ्यांना मदत दिली गेलेली आहे. त्याच्यानंतर 15 ऑक्टोबर 6,72,866, 16 ऑक्टोबर 21,66,198, 20 ऑक्टोबरला 6,12,170. आता हे बाकीची बरीच मदतीचे आकडे आहेत आणि एकूण जी मदत दिली गेलेली आहे ती आहे त्या 32,000 कोटीपैकी 5,866 कोटी 97 लाख 4 हजार, जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे. आता मराठवाड्यात काय परिस्थिती ते बघा. म्हणजे मराठवाड्याचे जे विभागीय आयुक्त आहेत जितेंद्र पापळकर यांनी सांगितलं होतं कधी, 15 ऑक्टोबर. काय सांगितलं होतं त्यांनी की आम्ही 14 ऑक्टोबर अखेर 14,89,000 शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड केलेल्या आहेत. अपलोड म्हणजे पंचनामे जेवढ्यांचे झाले त्या याद्या अपलोड केलेल्या आहे. त्यातील 9,10,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 673 कोटींची रक्कम जमाही झालेली आहे. उर्वरित रक्कम जमा करण्याचे काम सुरू आहे आणि विभागात 25% शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करणे बाकी आहे. म्हणजे अजून ते चाललेलं आहे. आता या दिवाळीच्या काळामध्ये सरकारी कर्मचारी, बँकेचे अधिकारी, सगळा आपला बोनस किती टक्के, टेबलावरचा बोनस, टेबला खालचा बोनस किती मिळालेला आहे, त्या करकरीत नोटा मोजण्यासाठी घरी त्यांनी नोटा मोजण्याची मशीन आणलेले आहे असं म्हणायला काय हरकत नाही. कारण जालन्यामध्ये बघा, इकडे बघा, कसे कसे मोठे मोठे अधिकारी सगळे अडकलेले आहेत आणि ते सगळं समोर येत आहे. आणि आपले मंत्री महोदय हे देखील कसं आम्ही कशी दिवाळी करतोय, आमच्या कुटुंबाची कशी परंपरा आहे, आमचं खानदान कसं आहे, आम्हाला शेतीतून किती उत्पन्न मिळतं बघा. आमचा पत्ता जो आहे तो गावातला नाही, आमचा मलबार हिलवरचा पत्ता आहे. इन्कम टॅक्स आम्ही भरतो, कोट्यावधी रुपये आम्हाला शेतीपासून कसं उत्पन्न मिळतं हे कागदावर आम्ही दाखवतो. सत्ताधारी विरोधक सगळे त्याच्यामध्ये म्हणजे सगळेजण त्याच लायकीचे आहेत आणि तसंच फसवतात सगळं आणि ते सांगतात. आता हे सगळे जे आंदोलन चालू आहे शेतकऱ्यांचे, याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाही. तुम्ही पिठलं आंदोलन करा, अर्धनग्न आंदोलन करा, काय वाटेल त्या पद्धतीने सरकारचा निषेध करा. आता सरकारने काय केलेलं आहे, सरकारने एक संदेश दिलेला आहे. हे बघा, तुमच्या शेतीतलं मरण हे काही आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये थांबवणार नाही. करायचं तर कसं आहे, आम्ही राजकारण करू आणि मग ते राजकारण करत असताना तुम्हाला काय करू, सावकाराच्या पाशामध्ये कायम गुंतवून ठेवू. आता ह्या दिवाळीत तुम्हाला गोडधोड पाहिजे ना, घ्या सावकाराकडून उधार उसने करा आणि त्याच्यातच मारा. आता दिवाळीनंतर आम्ही जी काही तोकडी मदत तुम्हाला दिलेली आहे ती तुमच्या खात्यात जमा झाली तर ठीक आहे. बरं, पंचनामे करणारे जे महाभाग आहे, म्हणजे तलाठ्यापासून सगळे, हे जिल्हाधिकारी कार्यालय, नंतर सहकारी बँका, अमुक तमुक राष्ट्रीयकृत बँका, याच्यामध्ये हे सगळं चक्र फिरत असताना दर हेक्टरी काय मदत केलेली आहे, ऍक्च्युअली NDRF ची मदत काय आहे वगैरे, या सगळ्या गोष्टींचा विचार करत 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 कसं आहे की सांगितलं जातं अनेक तलाठ्यांनी ज्या शेतकऱ्यांचं नुकसानच झालेलं नाही, असं काही जिल्ह्यांमध्ये घडलेलं आहे, त्या शेतकऱ्यांना फोन केला जातो, त्यांना सांगितलं जातं की दादा मदत तर काय तुझ्या पंचनामा झालेला नाही, पण पंचनामा करायचा असेल आणि मदत तुझं काही नुकसान झालेलं नसलं तरी तुला माल मिळू शकतो, त्याच्यातला अर्धा माल मात्र मला दे, असं अनेक ठिकाणी झालेलं आहे. पण ऍक्च्युअली ज्यांचं नुकसान झालेलं आहे, लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे, म्हणजे छोटे छोटे उद्योजक आहेत, म्हणजे कुणी कोंबडीचा फार्म आहे, अमुक आहे, तमुक आहे, सगळ्या त्यांचे कारखाने वाहून गेलेले, लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. ज्या शेतकऱ्याने आयुष्यावर त्याचं खरंच मरण ओढवलेलं आहे, त्याचं रानच वाहून गेलेलं आहे, मातीच वाहून गेलेली आहे, जमीन खरवडलेली आहे सगळी, आता पुढचे 3-4 वर्ष त्याचं काही खरं नाही. अशा शेतकऱ्यांना काय, त्यांना ठेंगा आहे. आता त्या सिंदफणा नदी जी आहे बीड जिल्ह्यातली, त्याच्या आजूबाजूच्या 500 वगैरे मीटर मधल्या किंवा याच्या शेतकऱ्यांना मदत नाही केली गेलेली, ती काही किलोमीटर आतमध्ये मदत केली गेलेली आहे. मग ते शेतकऱ्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे की माल दिला तलाठ्याला की मग तो पंचनामा करतो. आमच्या नदीच्या जवळचा नाही पंचनामा केला त्यांनी, बाहेर लांबचा केलेला आहे आणि आम्ही मदतीस पात्र नाही असं तो सांगतोय. बरं, ते मेसेज येतात आहे, बरं मेसेज आले तर बँकेचा होल्ड अकाउंटला किती दिसतात आहे, 0 रक्कम दिसते. आता काल devendrafadnavis मुख्यमंत्री आपले, त्यांनी असं सांगितलं की पंतप्रधान narendramodi आणि केंद्रीय गृहमंत्री amitshah यांचे मी खास अभिनंदन करतो. का अभिनंदन करतो? आभार मानतो म्हटले. का आभार मानतात, का अभिनंदन करतात? त्यांनी ते काय 1500-1600 कोटी रुपये NDRFच्या याच्यातून पाठवलेले, तो अग्रिम हप्ता आहे, अंतिम अजून ते त्याच्यावर हिशोब व्हायचा आहे. आता प्रत्यक्षात जर तसा विचार केला की हे 32,000 कोटीचं म्हणजे आहे त्याच योजना आहे, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीची तरतूद केली गेलेली आहे, त्याच्यावर या चॅनलवर अनेक अभ्यासकांनी आपली मतं व्यक्त केलेली आहेत, हे ते व्हिडिओ तुम्ही अवश्य बघू शकता. आता पीक विमा घ्या, पीक विम्याचं ट्रिगर काय, मागचा पीक विमा बदललेला काय वगैरे. पीक विम्याची रक्कम कुठे मिळालेली आहे मराठवाड्यासह इतर ठिकाणी? कुठेही मिळालेली नाहीये. आणि मग ते फक्त घोषणा, आणि ते रक्कम कोण देणार आहे? विमा कंपन्या देणार आहे. श्रेय कोण घेत आहे? सरकार घेत आहे. कारण आम्ही रुपया भरला, तुमचा तर घेतला, तो मातीत घातला, आमचा पण आम्ही मातीत घातला. आम्हाला विमा कंपन्या दिवाळीचं गिफ्ट जे देतात आहे ना काय, ते मात्र आम्ही जपून ठेवलेलं आहे, त्याचा तुम्हाला सुगावा लागणार नाही. मग ते कुठेही असेल, देशात असेल, परदेशात, अशा अनेक रकमा आहेत, ते आम्ही काही तुम्हाला सुगाव लागून देणार नाही. आम्ही काय करू, येऊ, भाषण करू, मस्त टाळ्या घेऊ, पक्षाच्या वतीने आनंदोत्सव साजरा करू, मिठाईचे बॉक्स देऊ, त्याच्यावर आमचे फोटो छापू वगैरे, ते सगळं आम्ही करू. आम्ही अतिशय निर्लज्ज आहोत आणि तुम्ही नागडं आंदोलन करा नाही तर काही करा, आम्ही तर कसे आम्हाला मनाची जनाची नाही आणि आम्हाला जनाची तर नाहीच नाही, आम्हाला मनाची सुद्धा नाही. असंच सरकार इतक्या गेंड्याच्या कातडीसारखं वागत आहे आणि ते दिसत आहे. आता हे भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकारच असं वागत आलेलं आहे का? तर तसं अजिबात नाही. याच्या आधीच्या सरकारांनी सुद्धा अशाच पद्धतीने शेण घातलेलं असतं, वेळेवर मदत देत नाही आणि मग कर्जाचा विळखा तो बसत जातो. खरीपाचं पीक आता गेलेलं आहेच आहे, आता रब्बीची चिंता आहे आणि त्या तोंडावर पुन्हा ही अशी काळी दिवाळी शेतकऱ्यांना बघावी लागलेली आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.